मित्रांनो, गेल्या वर्षी एका व्यापाऱ्याने चार हजार आठशे रुपयांनी सोयाबीन विकत घेतलं होतं. परत ऐका, गेल्या वर्षी एका व्यापाऱ्याने चार हजार आठशे रुपयांनी सोयाबीन विकत घेतलं होतं. तो माल त्याचा तसाच गोडाऊनमध्ये पडून आहे. आणि मित्रांनो, या वर्षी सोयाबीनचा भाव आहे बेचाळीसशे, म्हणजे गेल्या वर्षीचं सोयाबीन त्यामध्ये वजन घट, मालाची खराबी हे जर धरलं तर त्याचं सोयाबीन आज साडेतीन हजार रुपयाच्या पुढं जात नाही. एक गरीब शेतकऱ्याचा मुलगा व्यापार म्हणून सोयाबीन खरेदी केलं आणि त्याची अशी अवस्था झाली. आणि मी अगदी सहज जर पोस्ट टाकली, अरे बघा सोयाबीनचे भाव फक्त बेचाळीसशे रुपये आहेत, त्यावर लगेच खाली कॉमेंट येणार, बघा शरद पवार काय म्हणतोय, जितेंद्र आव्हाड काय म्हणतोय, बघा हिंदू धर्म खतरे में है, बघा मुसलमान काय करतेत, बघा तिकडं पाकिस्तानने काय केलंय. मित्रांनो, सोयाबीनचे भाव पडल्यामुळे शेतकरी अडचणीत आहे, त्याचं कुटुंब अडचणीत आहे, त्याच्या मुलांचं शिक्षण अडचणीत आहे. आता या प्रश्नांचा आणि मुसलमानाचा काय संबंध, या प्रश्नाचा आणि पाकिस्तानचा काय संबंध? आणि जो शेतकरी अडचणीत आलेला आहे तो हिंदू नाही का? आता मित्रांनो, समजा मी एखादी पोस्ट टाकली की जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराज म्हणतात, डोई वाढवून केस भूते आणि ते अंगास, नव्हती ते संत जन तेथे नाही आत्मखून. आता मित्रांनो, हा अभंग तुकाराम महाराजांचा आहे, तुकाराम महाराजांच्या गाथेतील आहे, तुकाराम महाराजांनी लिहिलेला आहे, संताजी जगनाडे महाराजांनी लिहिलेला आहे, जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराजांच्या अमृतमय वाणीतून निघालेला आहे. आता तुकाराम महाराजांचा हा अभंग फेसबुकवर लिहिणं म्हणजे काही पाप आहे का, काही चूक आहे का? एक तुम्हाला उदाहरण नमुना म्हणून सांगत आहे. लगेच खाली कॉमेंट येणार, बघा तिकडं मुसलमानांनी दगडफेक केली, बघा तिकडं लव जिहाद वाढत आहे, आम्ही चोवीस तास लव जिहादसाठी लढत आहोत. आता मित्रांनो, या अभंगाचा आणि या कमेंटचा काही संबंध आहे का? मित्रांनो, अशाच एका अंधभक्ताची मी पोस्ट पाहिली आणि मित्रांनो ती पोस्ट बरोबर होती, परंतु मित्रांनो त्याचं ज्यावेळेस प्रोफाईल पाहिलं आणि प्रोफाईलचं चित्र ज्यावेळेस पाहिलं त्यावेळेस मित्रांनो तळपायाची आग मस्तकाला गेली. जी छत्रपती शिवाजी महाराजांची बदनामी बाब्या पुरंदरेने केली ती बदनामी पाहून मित्रांनो मी आठ दिवस झोपलो नव्हतो, इतका राग मला आला होता. मित्रांनो, मी अगदी एक साधा सरळ माणूस आहे, अगदी शेतकरी माणूस आहे, कट्टर हिंदू माणूस आहे, अगदी साधं जीवन, कोणाच्या आद्यात नाही मध्यात नाही, अगदी मितभाषी असणारा माणूस. पण ज्या वेळेस बाब्या पुरंदरेचे हे वाक्य ऐकले त्यावेळेस मित्रांनो आठ दिवस मी झोपलो नव्हतो. अरे बाब्या पुरंदरे हिंदू आहे ना, छत्रपती शिवाजी महाराज हिंदू आहेत, मग बाब्या पुरंदरे हिंदू असून छत्रपती शिवाजी महाराजांची बदनामी का करतो? आणि मित्रांनो, हा अंधभक्त याचं जे प्रोफाईलचं चित्र होतं मी तुम्हाला दाखवू शकत नाहीत, त्यामध्ये इतकी खतरनाक बदनामी आहे, परत माझ्या तळपायाची आग मस्तकाला गेली. अरे नालायकांनो, तुम्ही अगोदर छत्रपती शिवाजी महाराजांचा सन्मान करायला शिका.
का छत्रपती शिवाजी महाराजांना तुम्ही हिंदू मानत नाहीत? का छत्रपती शिवाजी महाराजांना तुम्ही हिंदूंचा राजा मानत नाहीत? मित्रांनो, काही लोक छत्रपती शिवाजी महाराजांना राजा मानायला तयार नव्हते. स्वतः छत्रपती शिवाजी महाराजांचा मंत्री मोरोपंत पिंगळे छत्रपती शिवाजी महाराजांना राज्याभिषेक झाल्यानंतर सुद्धा राजा मानायला तयार नव्हता. मित्रांनो, काही प्रस्थापित मराठा सरदारांचा छत्रपती शिवाजी महाराजांना विरोध होता. तो विरोध धार्मिक नव्हता, तो विरोध हा वर्चस्वाचा होता. आता जसे वेगवेगळे राजकीय पक्ष असतात आणि हे पक्ष जसे एकमेकांना विरोध करतात, जसं शरद पवार एकनाथ शिंदेंना विरोध करतात किंवा एकनाथ शिंदे शरद पवारांना विरोध करतात, त्या पद्धतीचा विरोध छत्रपती शिवाजी महाराज आणि काही सरदारामध्ये होता. परंतु मोरोपंत पिंगळेंसारखे जे लोक होते त्यांचा विरोध हा धार्मिक वर्चस्वातून होता. हा फरक आहे, हा फरक अनेक जण लक्षात घेत नाहीत. तरी सुद्धा मित्रांनो, आम्हाला त्याचं काही देणं घेणं नाही. तुम्ही तुमचं धार्मिक वर्चस्व निर्माण करा. येथील नव्वद टक्के बहुजन समाजाला तुमचं धार्मिक वर्चस्व मान्य आहे आणि त्याला आमचा आक्षेप असण्याचं काही कारण नाही. परंतु मित्रांनो, हे लोक एवढ्यावर थांबत नाहीत. हे लोक छत्रपती शिवाजी महाराजांचा कसा अपमान करता येईल, जेव्हा जेव्हा संधी भेटेल, जेव्हा जेव्हा वर्चस्व निर्माण होईल, त्या त्यावेळेस हे लोक अपमान करण्याचं काम करतात. आमचे लोक तुमचे गुलाम होत असतील, लोकांना गुलामी आवडत असेल तर आम्हाला आक्षेप असण्याचं काही सुद्धा कारण नाही. मित्रांनो, ज्याचा त्याचा प्रश्न आहे, कोणाला कोणाची गुलामी करायची कोणाची नाही करायची हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. परंतु आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान का सहन करायचा त्याबद्दल मात्र एकही शब्द हे तथाकथित लोक काढणार नाहीत. आणि सर्वात आश्चर्य वाटतं म्हणजे varkari संप्रदायातील लोक सुद्धा यामध्ये सामील आहेत. या लोकांना सुद्धा काही सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांच्या बदनामीचं काही देणं घेणं नाही. ज्या ज्या वेळेस छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान होतो त्यावेळेस हे लोक खाली मान घालून गप्प बसतात आणि त्यावेळेस आमच्यासारखा बोलतो, उलट त्यांना ते टोचतं आणि त्यावेळेस ते मुसलमानाकडे बोट दाखवतात. आम्ही म्हटलं, अरे जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांनी काय म्हटलेलं आहे, स्वामी विवेकानंदाने काय म्हटलेलं आहे, राजर्षी छत्रपती शाहू महाराजांनी काय म्हटलेलं आहे. आणि सर्वात विशेष म्हणजे आम्ही कधीही आमच्या मनाचं एकही वाक्य कधीही टाकत नाहीत किंवा सांगत नाहीत. आम्ही जे सांगतो ते वारकरी साधू संतांनी, महामानवांनी, छत्रपती शिवाजी महाराजांनी, महात्मा फुलेंनी, राजर्षी छत्रपती शाहू महाराजांनी, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी, भगतसिंहांनी, स्वामी विवेकानंदांनी, संत गाडगेबाबांनी काय सांगितलेलं आहे एवढंच सांगत आहोत. परंतु मित्रांनो, यांना महात्मा फुले चूक होते हे म्हणण्याची हिंमत नाही, यांना छत्रपती शिवाजी महाराज चूक होते हे म्हणण्याची हिंमत नाही. यांना स्वामी विवेकानंद चूक होते हे म्हणण्याची हिंमत नाही. यांना विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चूक होते हे म्हणण्याची हिंमत नाही. अरे बाबा, हिंदू असो मुसलमान असो, सगळीकडे काही चांगली माणसं असतात, काही नतद्रष्ट माणसे असतात. जिथं मुस्लिम चुकत असेल तिथं आम्ही विरोध करू, तुम्ही सुद्धा विरोध करा. जिथं हिंदू चुकत असेल तिथं सुद्धा आम्ही विरोध करू, तुम्ही सुद्धा करा. मित्रांनो, धर्मांध प्रवृत्ती मग ती कोणत्याही धर्माची असो, ती जगासाठी घातकच आहे. धर्म ही खूप मोठी वेगळी गोष्ट आहे. धर्माचा संबंध हा नीतीशी आहे, धर्माचा संबंध हा तत्वज्ञानाशी आहे, धर्माचा संबंध हा न्यायाशी आहे. आणि आज भारतामध्ये ज्या वेगवेगळ्या अनेक परंपरा आहेत, अनेक पंथ आहेत, अनेक संप्रदाय आहेत, या सर्वांना एकत्रित बांधण्याचं काम हिंदू शब्दाने केलेलं आहे. आणि त्यामुळे मित्रांनो, मला हिंदू शब्द हा अत्यंत प्रिय आहे. परंतु माझं हिंदुत्व हे छत्रपती शिवाजी महाराजांचं आहे, माझं हिंदुत्व हे जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांचं आहे. न करावा द्वेष भूतांचा मत्सर, हा विचार जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांनी सांगितलेला आहे. सर्वाभूती वासुदेव, सर्वाभूती समदृष्टी, सर्वाघटी राम हे हिंदुत्व आहे. आणि त्या हिंदुत्वाचं जे आराध्य दैवत आहे त्याची पूजा जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांनी सांगितलेली आहे. सत्य बोल मुखे दुखवे अनेकांच्या दुःखे, हीच विष्णूची महापूजा. खरं बोला, दुसऱ्याचं दुःख पाहून तुमच्या मनामध्ये दुःख उत्पन्न होत असेल, ही खरी ईश्वराची पूजा आहे. जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा, देव तेथेची जाणावा, इथं देव आहे. परंतु जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांचे हे अभंग जरी सांगितले किंवा त्या काळामध्ये जे लोक वेदशास्त्र संपन्न पंडित होते त्या लोकांना जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांनी आव्हान केलं, शिखा सूत्र याचा तोडी तू संबंधू, मग तुझ बाधा नाही नाही. किती मोठी डेअरिंग आहे तुकाराम महाराजांची, किती मोठी हिंमत आहे. ज्या लोकांच्या ताब्यामध्ये धर्मव्यवस्था आहे, ज्या लोकांच्या ताब्यामध्ये समाज आहे, ज्या गुलाम समाजाचे हे मालक आहेत, त्या मालकांना तुकाराम महाराज सांगत आहेत, अरे तुझं हे शेंडी आणि जानवं तोडून टाक, कारण त्यामुळे तू या लोकांपासून, सर्वसामान्य लोकांपासून वेगळा दिसत आहेस. तुकाराम महाराज प्रचंड समतावादी होते. जसे सर्वसामान्य लोक तसाच धर्मपंडित असला पाहिजे, तसाच धर्माचा प्रमुख असला पाहिजे. म्हणजे हा भेद मिटवण्याचं काम तुकाराम महाराज करत होते. आणि हे जरी सांगितलं तरी लगेच म्हणणार, अरे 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 बघा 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 जितेंद्र आव्हाड काय म्हणतोय, बघा बघा जितेंद्र आव्हाडांनी सगळे मुसलमान डोक्यावर घेतले. आता मित्रांनो, त्या जितेंद्र आव्हाडाचा आणि माझा काय संबंध?
जितेंद्र आव्हाडाचा आणि तुकाराम महाराजांचा काय संबंध? जितेंद्र आव्हाडाला मी कधी पाहिलं नाही किंवा त्यांनी मला पाहिलं नाही, ना माझा त्यांचा बांधाला बांध आहे, ना काही संबंध आहे. म्हणजे असले अजब गजब तर्क असणारे माणसं. मित्रांनो, तुम्ही तर्क करा, चुकीच्या गोष्टींना विरोध करा, धर्माचं पालन करा, धर्माचं संरक्षण करा. हिंदू धर्मावर कोणी आच आणत असेल तर त्याचा कायदेशीर मार्गाने विरोध करा, संघटित राहा, एक राहा. परंतु मित्रांनो, हे करताना अगोदर आपल्यातले जे भेद आहेत ते तरी मिटवा. हिंदू म्हणून अगोदर एक तरी व्हा, अगोदर जाती संपवा. परंतु तसं करायचं नाही. हिंदू म्हणून एक व्हायचं नाही. हिंदू म्हणून फक्त स्वतःचं वर्चस्व निर्माण करायचं आणि बाकीच्या हिंदूंना गुलाम करायचं आणि छत्रपती शिवाजी महाराजांची बदनामी करायची. जोपर्यंत छत्रपती शिवाजी महाराजांची बदनामी थांबत नाही तोपर्यंत आमचं कार्य सुरूच राहणार. परंतु मित्रांनो, हे खूप खूप भयानक आहे. मी इतका साधा सरळ माणूस आहे, मला याशी काही देणं घेणं नाही. माझा लढा हा फक्त आणि फक्त छत्रपती शिवाजी महाराजांसाठी आहे. ज्या दिवशी हे लोक छत्रपती शिवाजी महाराजांची बदनामी थांबवतील त्या दिवशी माझा लढा थांबलेला असेल. बाकी या लोकांच्या धार्मिक गुलामगिरीशी या लोकांचे रोज आमचा समाज पाय धुवून पित राहिला, त्यांचे मळालेले पायाचं पाणी जरी पित राहिला तरी त्याशी मला काही देणं घेणं नाही. परंतु जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा हा अपमान कदापिही सहन होणार नाही. मित्रांनो, यावरचं तुमचं मत नक्की सांगा. उर्वरित भाग उद्या. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.